हॅलो एव्हरीवन, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जीवनाच्या प्रवासात साथ देणारी माणसं प्रेमळ व जिवलग असली की रस्ता कसाही असो, प्रवास सुखकर होतो. आज आपण झटपट होणारी आणि भन्नाट चवीची इंद्रायणी तांदळाची चिकन बिर्याणी बनवणार आहोत. इंद्रायणी तांदळापासून बनवलेली बिर्याणी ही अधिक चविष्ट बनते. इंद्रायणी राईस हा लोकप्रिय असल्याने ज्यात सुवासिक इंद्रायणी तांदूळ आणि मसाल्याचा उत्तम मिलाफ होतो, यामुळे आपण घातलेले सर्व मसाले त्यामध्ये मुरतात आणि चव अप्रतिम होते. बिर्याणी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला हवे आहे अर्धा ते एक किलो चिकन. ते स्वच्छ धुवून त्याला हळद आणि मीठ लावून मॅरिनेशन करून ठेवावे व बिर्याणी करण्यासाठी दोन ते तीन कप तांदूळ स्वच्छ धुवून ते तीस मिनिटे भिजवून ठेवावेत व नंतर दोन ते तीन कांदे पातळ चिरून घ्यावेत, उभे काप करावेत, एक टोमॅटो चिरून घ्यावा, खडे मसाले घ्यावेत, लवंग, मिरे, तमालपत्र, जिरं आणि फोडणीसाठी तेल, कोथिंबीर आणि गरजेनुसार गरम पाणी. इथे मी चिकन मॅरिनेशनसाठी मी हळद आणि मोठं मिठाचा वापर केलेला आहे. चिकन मॅरिनेशन करून झाल्यानंतर मी कुकरमध्ये बिर्याणी बनवणार आहे. तर गॅसची फ्लेम ऑन करून कुकर ठेवून त्यामध्ये कच्च्या घाणीचे तेल घेऊन त्यामध्ये सर्व खडे मसाले घालावेत व नंतर जिरे घालून त्यामध्ये कांदा लाल होण्यासाठी परतून घ्यावा. कांदा लालसर होऊ लागला की त्यामध्ये टोमॅटो ॲड करून कांदा टोमॅटो नंतर चांगले भाजून घ्यावे व त्यामध्ये तिखट गरजेनुसार तिखट टाकून गरम मसाला टाकून त्यामध्ये चिकन ॲड करून आणि भरपूरशी कोथिंबीर टाकून थो चिकन थोडेसे वाफवून घ्यावे, झाकण ठेवून वाफवून घ्यावे. इथे मी कांदा, टोमॅटो आणि चिकन वाफवून घेत आहे. तोपर्यंत आपण एक छानशी स्टोरी ऐकूयात. एका गावात एक शेतकरी राहत होता. त्याला खूप कष्ट करावे लागायचे, पण तरीही त्याला वाटायचं की आपल्याकडून काहीच मोठं होणार नाही. त्याचा मुलगा मात्र नेहमी म्हणायचा, बाबा प्रयत्न कर, छोट्या गोष्टीतून मोठं घडतं. एके दिवशी त्याच्या शेतातील विहिरीतून पाणी येणं बंद झालं. शेतकरी खूप निराश झाला. आता काय होणार असा प्रश्न त्याला सतावू लागला. मुलगा म्हणाला, चला बाबा, विहीर खोल करूया. शेतकरी म्हणाला, ते खूप कठीण आहे. परंतु मुलगा रोज थोडं थोडं खोदत राहिला. पहिला दिवस एक फूट खोदले, दुसरा दिवस दोन फूट, तिसरा दिवस थोडी ओल दिसली आणि चौथ्या पाचव्या दिवशी जोराने पाण्याचा उगम फुटला. शेतकरी थक्क झाला. तो म्हणाला, मी तर हार मानली होती, पण तू का नाही मानली? मुलगा हसत म्हणाला, कारण बाबा, प्रत्येक बदल एका छोट्या प्रयत्नातूनच सुरू होतो. त्या दिवसापासून शेतकरी रोज थोडं थोडं काम मेहनत करू लागला, काम करू लागला आणि त्याच्या मेहनतीने त्याचं शेत पुन्हा हिरवं झालं. या स्टोरीतून आपणास काय समजले तर छोटा प्रयत्न दररोज केल्याने मोठे परिणाम नक्की मिळतात. हार मानू नये, प्रयत्न करत राहावे आणि प्रयत्न केल्याने आपल्याला जिंकून देतात. प्रगती हळू झाली तरी चालेल, पण थांबू नका, हे आपण शिकलो. इथे मी चिकन वाफवून झाल्यानंतर त्यामध्ये गरम पाणी ॲड करून उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण भिजत ठेवलेला इंद्रायणी राईस ॲड करून मी कुकरचे झाकण लावून शिजवून घेणार आहे. यामध्ये मी भरपूर कोथिंबीर घातली आहे. ही कोथिंबीर आमच्या शेतातील आहे. हिवाळ्यात चिकन खाणे अत्यंत उत्तम मानले जाते. यामध्ये प्रथिनांचा चांगला स्रोत असतो. हिवाळ्यात शरीराला ऊब आणि ऊर्जा देण्यासाठी प्रथिने आवश्यक असतात. चिकनमध्ये उच्च गुणवत्तेची प्रथिने असतात भरपूर प्रमाणात, जे स्नायूंच्या आरोग्यासाठी आणि शरीराच्या एकूण कार्यासाठी फायदेशीर ठरतात. तसेच रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. चिकनमध्ये व्हिटॅमिन बी सिक्स, सेलेनियम आणि नियासिन यासारखे महत्त्वाचे पोषक घटक असतात, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतात. यामुळे हिवाळ्यात होणाऱ्या सर्दी, खोकला आणि फ्लू यासारख्या संसर्गापासून बचाव होतो. तसेच शरीराला ऊब मिळते. जरी आयुर्वेदानुसार चिकनचा स्वभाव तटस्थ मानला जातो, तरी ते मसाल्यासोबत शिजवल्यास, उदाहरणार्थ हळद, आले, मिरी, शरीराला आवश्यक ती ऊब देते. पचायला हलके आणि सोपे असते. मटणाच्या तुलनेत चिकनमध्ये चरबी, फॅट कमी असते आणि ते पचायला हलके असते. त्यामुळे पोटाशी संबंधित किरकोळ समस्या असलेल्या लोकांसाठी देखील हा एक चांगला पर्याय आहे आणि सर्दी आणि खोकल्यापासून आराम मिळतो. हिवाळ्यात चिकन सूप देणे, पिणे आणि सर्दी खोकल्यापासून आराम मिळवण्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. इथे मी बिर्याणी शिजत घालताना एक ते दोन स्टे टेबलस्पून तुपाचा वापर केला आहे. त्यामुळे आपल्या बिर्याणीला एक वेगळी चव आलेली आहे. इथे आपली बिर्याणी तयार आहे. अतिशय छान, रुचकर आणि चविष्ट अशी आपली बिर्याणी बनवून तयार आहे. तुम्ही ही स्वादिष्ट इंद्रायणी चिकन बिर्याणी रायता किंवा सॅलडसोबत खाऊ शकता.
तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.